आपल्या विविध मागण्यांसाठी देशभरामध्ये आज कामगार संघटनाच्या वतीने बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. या बंदला परभणी जिल्ह्यात देखील मोठा प्रतिसाद मिळत असून परभणी शहरातील प्रमुख रस्त्यावरून भव्य असा मोर्चा काढण्यात आला. सरकारच्या कामगार विरोधी धोरणामुळे कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे, परंतु सरकार जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप यावेळी संघटनांनी केला आहे. या मोर्चामध्ये आशा वर्कर यांच्यासह अंगणवाडी सेविका आणि इतर कम्युनिस्ट कामगार संघटना सहभागी झाल्या होत्या. यावेळी सरकारविरोधात तीव्र घोषणाबाजी करत निषेध नोंदवण्यात आला. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेला मोर्चादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.